संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
नमस्कार, आपण पाहत आहात संघर्ष FAST न्यूज. अवघ्या शहापूरकरांची प्रतीक्षा संपली. शहापूर तालुक्यात लवकरच शहापुर फेस्टिवल दोन हजार पंचवीसचे आयोजन. पाहूया याविषयी सविस्तर वृत्त. शहापूरमध्ये मागील वर्षी झालेल्या महोत्सवाला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. मागील वर्षीच्या उदंड प्रतिसादानंतर यावर्षी पुन्हा एकदा शहापुरातील नागरिकांच्या मनोरंजनासाठी शहापूरमधील युवकांनी एकत्र येत श्री बालाजी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून नववर्षात येत्या दहा, अकरा, बारा जानेवारीला शिवसागर पेट्रोल पंप चेरपोली येथील समोरच्या पटांगणावर तीन दिवसीय शहापुर फेस्टिवल दोन हजार पंचवीसचे आयोजन केले आहे. या फेस्टिवलचे वैशिष्ट्य म्हणजे शहापुर फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये शहापुरातील जनजीवनावरील खाद्य, कला, क्रीडा, संस्कृतीचे दर्शन घडविण्यात येणार असून मनोरंजनाच्या कार्यक्रमांची मोठी रेलचेल असणार आहे. दहा, अकरा, बारा जानेवारीला आयोजित केलेल्या या शहापुर फेस्टिवलमध्ये विविध वस्तूंचे प्रदर्शनही ठेवण्यात येणार आहे. त्याचबरोबर स्थानिक कलाकारांना वाव देण्याच्या उद्देशाने महानृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या महानृत्य स्पर्धेसाठी कलाकारांची रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी सकाळी ठीक दहा वाजता समाज मंदिर परांजपे नगर चेरपोली येथे पूर्वनिवड चाचणी होणार असून या पूर्वनिवड चाचणीची नोंदणी करण्यासाठी चेतन घावट, मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर, पांडुरंग मोकाशी, मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी तेहतीस बावन्न बावीस, सत्तर त्र्याऐंशी तेहतीस बावन्न बावीस या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. Bureau report, Sangharsh fast news. अशाच ताज्या घडामोडींसाठी व नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा संघर्ष FAST न्यूज.